टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
एक मिनिट.
हॅलो दादा, चव्हाण बोलतोय मी, भेंटाकडून, बीड जिल्ह्याहून. विलास सीताराम चव्हाण, विलास सीताराम चव्हाण,
कुठून कुठून?
बीडहून बीडहून.
बरं, बोला की.
दादा, आपला मुलगा कंपनीमध्ये कामाला गेलता,
बर.
एक महिना काम केला तर पेमेंट करणार साहेब.
नाव काय आपलं?
विलास सीताराम चव्हाण,
कुठून बोलता आपण?
बीडहून बोलतो मी, बीड बीड जिल्हा, भेंटाकळी,
बर.
हा, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
काय विषय म्हणलो?
मुलगा कामाला गेलता दादा याला पुण्याला चाकणला, तर एक महिना काम केलं ते पेमेंट करा ना कंपनी.
हां. बर.
हा
बर. मुलाला फो मुलाला फोन करला आम्हाला ह्या नंबरवर.
बोला, फोन लावला
हो.
पगार करेंगे
पगार कर पगार करीत नाही ना ते.
काय?
नाम कधी करो.
हॅलो.
चव्हाण राहुल विलास बोलतोय, भेंटाकळी धन्यवाद.
कोण बोलतोय?
चव्हाण राहुल विलास, बीड जिल्हा.
चव्हाण राहुल विलास. कुठून रे बाळा?
बीड.
बीड जिल्ह्यामधून. अच्छा, काय विषय?
तर काम केलं होतं एक महिना आम्ही,
बर.
पेमेंटच करा ना ते सुपरवायझर.
का बर?
काय माहित नाही काम करा.
कुठे काम केलंस?
पुण्यामध्ये सावरदरी.
पुण्यामध्ये कुठे?
सावरदरी.
हा,
सावरदरी.
सावरदरी कंपनीमध्ये का?
नाही, इंजिन बायोसायन्स कंपनीचं नाव आहे.
अच्छा, शिक्षण काय झालं तुझं?
बारावी कंप्लीट.
बर, वय किती आहे?
अठरा कंप्लीट आहे.
अठरा कंप्लीट. बर, पेमेंट किती होते?
अठरा हजार चारशे रुपये.
किती महिने केलंय?
एक महिने केले.
एक महिना केला का? मग पेमेंट का बरं देत नाहीत?
ते कामून करत नाही तेच माहित नाही मला. आज करतो उद्या करतो आज करतो, पंचवीस तारखेला करतो म्हणले होते, अजून केले नाही.
हम्म.
दोन महिने झाले.
दोन महिने होऊन गेले, मग पे काम सोडून आला तिथून तू?
एक महिना झाला काम सोडून मला.
मग काम सोडल्यावर पेमेंट घेऊन यायचं ना.
ते मागून करतो म्हणले होते ना, ते केलेच नाही अजून.
हां. काम सोडताना पेमेंट घेऊन जायचं बाळा. पुन्हा लोक लय कडू असतात, लय हरामखोर असतात. पण सुपरवायझर देणार आहे का ठेकेदार?
सुपरवायझर आहे.
कुठला आहे सुपरवायझर?
तिथलाच आहे.
मग पेमेंट काय म्हणतात आता?
काय नाही म्हणे सर, आज देतो उद्या देतो, आज पाठवतो उद्या पाठवतो असं म्हणते.
बर, अठरा हजार पेमेंट. खा राहायचं खायचं कोणाकडे?
आमच्याकडेच होतं सगळं.
आमच्या आपल्याकडेच.
हं.
बर.
काम कवर सोडलं मग?
अं, ते शिक्षणासाठी, पुढे शिक्षणासाठी.
अच्छा, मग काय सुट्टीमध्ये गेलता का कामाला?
हम्म. हा, सुट्टीमध्ये गेलो.
हम्म. काय काम हार्ड हार्ड होतं का?
हा, काम थोडं हार्ड होतं, पुढे शिक्षणासाठी पण सोडलं.
काय काम करायचं तिथे?
हाऊस किपिंग होतं.
हाऊसकीपिंग.
हम्म.
अच्छा,
हम्म.
हाऊसकीपिंगचं काम करतो तिथं का?
हा.
अठरा हजार पेमेंट.
हा.
बर, आता काय म्हणतात तिने?
ते अजून म्हणजे आता फोन लावला डायरेक्ट कट करायला फोन ते.
हम्म.
हम्म. फोनच उचलले नाही ते.
फोन उचलत नाही का तुझा?
हा, फोन कट करायला तो फोन लावला की लगेच कट करते.
नवीन नंबरवरून ट्राय करून बघायचं.
आता ज्येष्ठ पप्पाच्या मोबाईलवरून कॉल केलता तर कट करायला ते.
नवीन नंबरवरून केल्यावर पण असं चाललं का?
हा.
किती हरामखोर लोक आहे ते. हम्म.
नवीन नंबरवरून कॉल केल्यावर पण कट करायला.
हम्म. तर त्यासाठी बाळा आपण काय करायचं माहिती आहे का?
हम्म.
अगोदर आपण काम करत असताना तिथे ते पण पेमेंट घेऊनच यायचं.
ते मागून टाकू टाकतो असं सांगितलं होतं. ऑनलाईन सगळ्याची होत होती ना सात तारखेला, तर मी आलो होतो पंचवीस तारखेला गावाकडे, ते मागून टाकून देतो म्हणले होते.
हां हां. हम्म. बर, असं गोड गोड बोलून पाठवून दिले तुला.
हा.
आता
आता काय फोनच उचलले ना, ते कट करायला डायरेक्ट.
फोन उचलत नाही.
हम्म.
राहायचं खायचं आपल्याकडे होतं का सगळं?
हा, सगळं आपल्याकडे.
कुठं खात होतं राहत होता?
अं, खालुंब्रेमध्ये.
खाली उमरी.
हा.
रूम भाडं?
रूम भाडं दोन हजार होते.
रूम भाडं दोन हजार.
हम्म.
आणि खायचं?
मेस लावली होती.
मेसचं किती?
अं, अडीच हजार होते.
मेसचे अडीच हजार रुपये.
हम्म.
मेस अडीच, राहायचे दोन, साडेचार झाले. आणि गाडीला खर्च जायचं यायचं?
जायचं यायचं तीस रुपये तिकीट होतं.
बघ, ते तीस रुपये ते. मग तुझे खर्च बिर्च म्हणल्यावर दहा हजार वरचे वर जातात तुझे, है ना?
हा.
राहायला पेमेंट पण तुला देईना त्याने.
नाही.
म्हणजे तर राहायचं खायचं सगळं तुझ्या पदरनं गेलं वाटतं तुझं.
हा, माझ्या पदराने.
हम्म. आणि बघ आता पेमेंट पण देईना तुला.
हा. नाही.
काम सोडताना का तुला जा तुला पाठवून देतो म्हणून सांगितलं तुला.
हा, मी इमर्जन्सीसाठी आलो होतो ना, त्याला त्यांना मेसेज केलता मी.
हम्म.
ते मेसेज सीन केला पण काय बॅकच केला नाही. दुसऱ्या.
मेसेज सीन केला पण रिप्लाय देत नाही का?
हा.
हम्म, हम्म. दुसऱ्या नंबरवरून फक्त वडिलाच्या नंबरवरून ट्राय केला, दुसऱ्या नंबरवर ट्राय केला का?
हा केलं ना, आता जस्ट केलं.
उचलले का?
नाही उचललं, डायरेक्ट कट करायला.
हं?
थोडं बोललं की डायरेक्ट कट करायला.
थोडं बोललं की डायरेक्ट कट करते काय?
हम्म.
हम्म, हम्म. अच्छा, आता काय कर म्हणतो तू?
फोन लावून बोलत.
बरं ठीक आहे, नंबर सांग त्याचा.
Ninety nine
Double nine
double two
double two
nine eight
nine eight
seven eight
seven eight
three seven.
three seven double nine double two nine eight seven eight three seven.
हा.
नाव काय याचं?
अं, घोडके घोडके.
पूर्ण नाव माहीत नाही का?
पूर्ण विजय घोडके.
विजय घोडके. तुझं नाव?
अं, राहुल विलास चव्हाण.
राहुल चव्हाण म्हणल्यावर ओळखेल का तुला?
हा ओळखतो, ते कॅन्टीन मध्ये.
रा राहुल चव्हाण आणि विजय घोडके ना?
हा.
राहुल चव्हाण.
विजय घोडके.
ओके, बघतो.